नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची गणित या विषयाची पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीस प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला आठवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता आठवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. त्या ठिकाणी प्रश्न क्रमांक आणि प्रत्येक प्रश्नाला किती गुण निर्धारित करण्यात आलेले आहेत ते देण्यात आलेले आहे. एकूण साठ गुणांचा पेपर आहे, त्यापैकी दहा गुणांची तोंडी परीक्षा आणि पन्नास गुणांची लेखी परीक्षा आहे. पहा, प्रात्यक्षिक आणि तोंडी प्रश्न या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. लेखी चाचणीवर आधारित प्रश्नपत्रिका प्रश्न क्रमांक तीन, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. प्रश्न क्रमांक तीन नऊ गुणांसाठी आहे, त्यातील अ प्रश्न एक गुणासाठी आहे. चार लाख त्रेचाळीस हजार नऊशे नव्याण्णव ही संख्या अक्षरात लिहा. त्या ठिकाणी आपण अक्षरात संख्या लिहिलेली आहे. ब प्रश्न तीन लाख एकोणसत्तर हजार पाचशे सतरा ही संख्या अंकात लिहा. क प्रश्न तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे अठराचे विस्तारित रूप लिहा. तीन लाख अधिक सत्तर हजार अधिक आठ हजार अधिक पाचशे अधिक दहा अधिक आठ. ड प्रश्न एका घराच्या नळ जोडणीसाठी रुपये नऊ हजार आठशे पंच्याहत्तर आणि वीज जोडणीसाठी रुपये आठ हजार नऊशे पासष्ट खर्च आला, तर एकूण किती खर्च झाला? नऊ हजार आठशे पंच्याहत्तर नळ जोडणी अधिक आठ हजार नऊशे पासष्ट वीज जोडणी, एकूण खर्च आलेला आहे अठरा हजार आठशे चाळीस. ई प्रश्न एका कंपनीने पहिल्या वर्षी सहा हजार दोनशे सत्तावन्न व दुसऱ्या वर्षी आठ हजार दोनशे सोळा सोलर पॅनल तयार केले, तर त्या कंपनीने दुसऱ्या वर्षी सोलर पॅनेल कितीने जास्त तयार केले? दुसऱ्या वर्षी आहे आठ हजार दोनशे सोळा वजा सहा हजार दोनशे सत्तावन्न, उत्तर आलेले आहे एक हजार नऊशे एकोणसाठ. कंपनीने दुसऱ्या वर्षी एक हजार नऊशे एकोणसाठ सोलर पॅनेल जास्त तयार केले. फ प्रश्न एका सायकलची किंमत रुपये सहा हजार चारशे नऊ आहे, तर अशा पंधरा सायकलींची किंमत काढा. दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. एका सायकलीची किंमत आहे सहा हजार चारशे नऊ आणि सायकलींची संख्या आहे पंधरा. मग पंधरा सायकलींची किंमत काढण्यासाठी सहा हजार चारशे नऊ गुणिले पंधरा, उत्तर आलेले आहे शहाण्णव हजार एकशे पस्तीस. पंधरा सायकलींची किंमत शहाण्णव हजार एकशे पस्तीस रुपये आहे. पुढे आहे ग प्रश्न, प्रत्येक वहीत शहाण्णव पाने याप्रमाणे तीन हजार तीनशे साठ पाने वापरून किती वह्या तयार होतील?
दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. तीन हजार तीनशे साठ भागिले शहाण्णव भागाकार आलेला आहे पस्तीस. तीन हजार तीनशे साठ पाने वापरून पस्तीस वह्या तयार होतील. प्रश्न चौथा, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. एकूण आठ गुणांसाठी आहे प्रश्न चौथा. त्यातील अ प्रश्न दोन गुणांसाठी आहे. आकृतीत रेषा टी एम वर बिंदू पी आहे, किरण P Q P R P S आहे. यावरून संलग्न कोनांची व पूरक कोनांची प्रत्येकी एक जोडी लिहा. दोन गुणांसाठी. संलग्न कोनांची जोडी आहे कोन एम पी क्यू कोन क्यू पी टी आणि पूरक कोनांची जोडी आहे कोन एम पी क्यू कोन क्यू पी टी. ब प्रश्न, एकशे पंधरा अंश मापाच्या कोनाच्या पूरक कोनाचे माप काढा. दोन गुणांसाठी आहे प्रश्न. पूरक कोन म्हणजे दोन कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. जर दिलेल्या कोनाचे माप एकशे पंधरा अंश आहे तर त्याच्या पूरक कोनाचे माप एकशे ऐंशी अंश वजा एकशे पंधरा अंश बरोबर पासष्ट अंश. पासष्ट अंश मापाचा कोन हा एकशे पंधरा अंश कोनाचा पूरक कोन आहे. क प्रश्न, आकृतीमध्ये रेषा ए बी आणि रेषा जी के या परस्परांना एच बिंदू छेदतात आणि कोन ए एच जी बरोबर बावन्न अंश, तर कोन बी एच के कोन ए एच के यांची मापे काढा. कोन बी एच के बरोबर बावन्न अंश आणि कोन ए एच के बरोबर एकशे अठ्ठावीस अंश. ड प्रश्न दोन गुणांसाठी आहे. कंसात चार एक्स अंश, दुसऱ्या कंसात एक्स अधिक पंधरा अंश हे परस्परांचे कोटिकोन आहेत, तर प्रत्येक कोनाचे माप काढा. प्रश्न पाचवा, अचूक उत्तराचा पर्याय क्रमांक खाली दिलेल्या चौकटीत लिहा. एकूण तीन गुणांसाठी. अ ऋण पाच गुणिले ऋण चार, त्याचे उत्तर आहे वीस. पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे, म्हणून आपण उत्तराचे पर्याय क्रमांक दोन त्या ठिकाणी लिहिलेले आहे. ब त्याचे उत्तर आहे ऋण नऊ, तिसरा पर्याय बरोबर आहे. क प्रश्न ऋण सात गुणिले चार, त्याचे उत्तर आहे ऋण अठ्ठावीस, एक क्रमांक बरोबर आहे, म्हणून आपण त्या ठिकाणी पर्याय क्रमांक एक लिहिलेले आहे. प्रश्न सहावा, खालील राशींचे अवयव पाडा. दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. प्रश्न सहाव्यातील ब प्रश्न नऊ एक्स वर्ग वजा एकोणपन्नास वाय वर्ग, हा प्रश्न देखील दोन गुणांसाठी आहे. क प्रश्न एम वर्ग वजा एक छेद छत्तीस. प्रश्न सातवा सोडवा. प्रश्न सातवा सहा गुणांसाठी आहे. त्यातील अ प्रश्न तीन गुणांसाठी आहे. दिलेल्या घनाच्या बाजूची लांबी तीन पॉईंट सात सेमी आहे, तर त्याचे एकूण पृष्ठफळ काढा. उत्तर, घनाच्या बाजूची लांबी बरोबर तीन पॉईंट सात सेमी. घनाच्या पृष्ठफळाचे सूत्र सहा गुणिले एल वर्ग, सहा गुणिले तीन पॉईंट सात वर्ग.
तीन पॉईंट सातचा वर्ग येणार आहे तेरा पॉईंट एकोणसत्तर. सहा गुणिले तेरा पॉईंट एकोणसत्तर, उत्तर आलेले आहे ब्याऐंशी पॉईंट चौदा. घनाचे एकूण पृष्ठफळ ब्याऐंशी पॉईंट चौदा आहे. ब प्रश्न तीन गुणांसाठी आहे. खाली दिलेल्या मापानुसार पेटी तयार करण्यासाठी किती पत्रा लागेल? पेटीची लांबी एक पॉईंट आठ मीटर, रुंदी एक पॉईंट दोन मीटर आणि उंची एक पॉईंट सात मीटर. पेटीच्या पृष्ठफळाचे सूत्र लिहिलेले आहे दोन कंसात एल गुणिले बी अधिक बी गुणिले एच अधिक एल गुणिले एच. त्याच्यात संख्या टाकायच्या आहेत आणि उत्तर येणार आहे पेटीसाठी चौदा पॉईंट बावन्न चौरस मीटर पत्रा लागेल. प्रश्न आठवा एकूण सहा गुणांसाठी आहे. प्रश्न आठव्यामध्ये अ आणि ब प्रश्न देण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक नऊ, दिलेल्या मापांवरून त्रिकोण रचना करा. पहा, त्या ठिकाणी आपण त्रिकोण काढलेले आहेत. प्रश्न दहावा सोडवा. प्रश्न दहावा एकूण चार गुणांसाठी आहे. अ प्रश्न, पहिल्या राशीतून दुसरी राशी वजा करा. सहा ए वर्ग अधिक सोळा ए बी वजा तेवीस बी वर्ग, चौदा बी वर्ग वजा नऊ ए बी अधिक अठरा ए वर्ग. आणि त्याचे उत्तर आहे ऋण बारा ए वर्ग अधिक पंचवीस ए बी वजा सदोतीस बी वर्ग. आणि ब प्रश्न आहे, दिलेल्या दोन राशींची बेरीज करा. हा प्रश्न देखील दोन गुणांसाठी आहे आणि त्याचे उत्तर आहे आठ एक्स वर्ग अधिक दोन वाय वर्ग अधिक आठ झेड वर्ग. प्रश्न अकरावा सोडवा. प्रश्न अकरावा चार गुणांसाठी आहे. त्यातील अ प्रश्न, माझा व्यास एकोणपन्नास सेमी आहे तर मी ऐंशी फेऱ्यांमध्ये किती सेमी अंतर पार करेन? परिघाचे सूत्र पाय डी सी बरोबर बावीस छेद सात गुणिले एकोणपन्नास. साताने एकोणपन्नासला भागले, उत्तर आले सात. बावीस गुणिले सात बरोबर एकशे चौपन्न सेमी. ऐंशी फेऱ्यांमध्ये कापलेले एकूण अंतर परिघ गुणिले फेऱ्यांची संख्या. परिघ आहे एकशे चौपन्न सेमी, फेऱ्यांची संख्या आहे ऐंशी. एकशे चौपन्न गुणिले ऐंशी, उत्तर आलेले आहे बारा हजार तीनशे वीस सेमी. चाक ऐंशी फेऱ्यांमध्ये बारा हजार तीनशे वीस सेमी अंतर पार करेल. ब प्रश्न, माझी त्रिज्या एकवीस सेमी आहे तर मला घरापर्यंतचे अंतर पार करण्यासाठी किती फेरे घ्यावे लागतील?
चाकाची त्रिज्या एकवीस सेमी दिली आहे. किलोमीटरमध्ये दिलेल्या अंतराशी जुळण्यासाठी तिला मीटरमध्ये रूपांतरित करू. एकवीस बरोबर झिरो पॉईंट एकवीस. परिघाचे सूत्र सी बरोबर दोन पाय आर. सूत्रात किमती टाकायच्या आहेत आणि त्या ठिकाणी उत्तर येणार आहे दोन हजार फेरे घ्यावे लागतील. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची गणित या विषयाची पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीस प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.